असं कर ना, मलाच पुत्र मान आणि तू माझी आई हो. आणि तिचं पाय धरलं. म्हणून पुत्र आपल्यासारखा होईल माहित नाहीये, पण पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. तुकाराम महाराज म्हणतात, अशी पुत्र व्हावं यासाठी आपण आराधना करावी, देव आपलं गारा निश्चित ऐकेल. आणि त्या भर्तृहरी राजाला वाटलं आणि पुन्हा त्याच्या मनातला भाव. पण आणखीन एक शास्त्र सांगतं, तुम्ही दुसऱ्यावर जेवढं प्रेम कराल तेवढं प्रेम समोरचा व्यक्ती करेल. असं तुम्ही कितीही पोट तिडकीनं एखाद्याला जीव लावा हो. आणि त्या भर्तृहरी राजानं बायकोला बोलवलं आणि म्हणतो, राणी, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो, हे फळ मला देवानं अमरत्वाचं दिलंय, हे फळ तू खा, तू अमर हो. मला वाटतं की तू अमर झाली तर मी आहे तोपर्यंत तुझं प्रेम मला मिळेल, मी अमर होऊन काय करू? त्या राणीनं फळ घेतलं, पण राजा जीवापाड प्रेम प्रजे बरोबर राणीवर करत होता, पण ती राणी त्या राजावर प्रेम करत असेल का हो? एक तीळभर ही प्रेम ती राणी त्या राजावर करत नव्हती. त्या राणीने ते फळ घेतलं. राजा राणीवर प्रेम करत होता, पण राणी राजावर प्रेम करत नव्हती. ती राणी होती ना, ती त्या प्रधानावर प्रेम करत होती, त्या राजातल्या. त्या राणीनं ते फळ घेतलं आणि ती निघाली. कुठं? प्रधानाजवळ. आणि प्रधानाजवळ जाऊन म्हणते, महाराज, बस मी राजराणी जरी असेल तर मी प्रेम तुमच्यावर करते आहे. मग अमरत्वाचं फळ मला राजानं दिलंय, पण मी अमर होऊन काय करू? मला वाटतं की तुम्ही खावं, तुम्ही अमर व्हावं. म्हणजे तुम्ही अमर झाला तर मी जिवंत असेल तोपर्यंत तुमचं प्रेम मला मिळेल, तुमचा संग मला मिळेल. आणि तो प्रधान ऐकतोय. त्या राणीकडून त्या प्रधानानं फळ घेतलं, पण ती राणी जीवापाड प्रेम त्या प्रधानावर करत होती, पण तो प्रधान तिच्यावर प्रेम करत असेल का हो? जैशी करणी वैशी भरणी. ती राणी जीवापाड प्रेम करत होती, पण तो प्रधान मात्र त्या राणीवर तीळभरही प्रेम करत नव्हता. तो प्रधान प्रेम करत होता त्याच राज्यातली एक वेश्या होती. ती वेश्या अतिशय दैदिप्यमान देखणं स्वरूप, आणि त्या स्वरूपाला भाळलेला तो प्रधान ते फळ घेतलं आणि त्या वेश्येकडे गेला.
आणि त्या वेश्येच्या समोर फळ ठेवलंय आणि म्हणतोय, अमरत्वाचं फळ आहे, हे फळ खाल्ल्यावर अमर होणार आहे. मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो, म्हणून मी खाऊन अमर होण्यापेक्षा मला वाटलं की तू खावं, तू अमर व्हावं आणि तू अमर झाल्यानंतर मला आयुष्यभर तुझं प्रेम मिळेल आणि म्हणून मी तुझ्याकडे घेऊन आलोय. आता सांगा, ते प्रधान त्या वेश्येवर प्रेम करत होता.